जपानमधील ओसाका वर्ल्ड बिझनेस एक्स्पो 2025 मध्ये महाराष्ट्राचा डंका औद्योगिक क्षेत्रामध्ये वाजताना पाहायला मिळणार आहे. 13 एप्रिलपासून सुरू झालेल्या या वर्ल्ड एक्स्पोमध्ये इतिहासात पहिल्यांदाच 15 दिवसांसाठी महाराष्ट्राच्या उद्योगाची प्रदर्शनं दाखवली जातील. आज इंडिया महाराष्ट्र पॅव्हेलियनचे उद्घाटन उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते होत आहे. हा एक्स्पो पाहण्यासाठी जगभरातील उद्योजकांची मोठी गर्दी सुद्धा पाहायला मिळते. त्यात महाराष्ट्राचा उद्योग विभाग सुद्धा आणि शिष्टमंडळ जपानच्या ओसाकामध्ये दाखल झालंय. याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी, आपण पाहूयात.
जपानच्या ओसाका शहरात असलेल्या वर्ल्ड बिझनेस एक्स्पोमध्ये महाराष्ट्राचा डंका वाजतोय. महाराष्ट्राच्या दालनाचं थोड्याच वेळापूर्वी औद्योगिक मंत्री उदय सामंत यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलंय. सध्या आपण महाराष्ट्राचं जे दालन आहे या दालनामध्ये आहोत आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीसह उद्योगाचं प्रदर्शन या दालनामध्ये, या पॅव्हेलियनमध्ये मांडण्यात आलेलं आहे. जगातील जास्तीत जास्त उद्योजकांना भारताकडे आकर्षित करण्यासाठी, महाराष्ट्राकडे आकर्षित करण्यासाठी आणि परकीय गुंतवणूक वाढवावी यासाठी हे दालन या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. सगळ्यात महत्वाचं, या दालनामध्ये जे हँडलूम्स आहेत, ज्या हस्तकलेच्या माध्यमातून भारतीय बनावटीच्या वस्तू आहेत, त्याला प्राधान्य देण्यात आलेलं आहे. आणि आपण बघतोय, दालनाच्या उद्घाटनानंतर काही क्षणातच मोठ्या संख्येनं उद्योजक असतील, या ठिकाणी जे स्थानिक रहिवासी असतील, स्थानिक उद्योजक असतील, यांची या दालनाला भेट देण्यासाठी एकच गर्दी बघायला मिळते, एकच लगबग या संपूर्ण परिसरामध्ये बघायला मिळते. यासोबत संस्कृती देखील महाराष्ट्राची या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. संस्कृतीसह आध्यात्मिक वातावरण महाराष्ट्रातलं ज्या प्रकारचं आहे ते देखील या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय. विशेष म्हणजे भारत सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्राला तब्बल 15 दिवस या ठिकाणी हे दालन उभं करण्याचं, अर्थातच या संपूर्ण वर्ल्ड एक्स्पोमध्ये देशभरातले, जगभरातले 150 देश सहभागी होत असतात आणि त्यातमध्ये भारत देखील आहे. आणि भारताने या संपूर्ण कालावधीत 15 दिवस महाराष्ट्राला या ठिकाणी दालन उभारण्याची परवानगी दिली, जी इतर कुठल्याही राज्याला ही संधी दिलेली नाही आहे. त्यामुळे ही गौरवास्पद गोष्ट आहे आणि नक्कीच यामुळे महाराष्ट्राच्या गुंतवणुकीत वाढ होण्याची शक्यता आहे. अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Osaka, Japan.